Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व शहर उपाध्यक्ष आतिश आनंदराव बारणे यांच्या वाढदिवसानिमित्त राबवणार अभिनव उपक्रम. प्रभागातील गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार समारंभाचे आयोजन. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष आतिश आनंदराव बारणे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभागातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये दहावी व बारावी या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येणार असून दहावी व बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेले सर्व विद्यार्थी प्रभागातील हवेत. विद्यार्थ्यांनी सोबत येताना रहिवासी पुरावा म्हणून आधार कार्ड आणि उत्तीर्ण गुणपत्रिका घेऊन येणे आवश्यक आहे. तसेच विद्यार्थ्यांसोबत पालकांची उपस्थितीही महत्त्वाची असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता पकवान हॉटेल बँक्वेट हॉल, बारणे पाटील चौक, बारणे वस्ती, मोशी या ठिकाणी होणार आहे. दिलेल्या क्यू आर कोड तसेच ऑनलाईन लिंकवर जाऊन जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवावा असे आवाहनही यावेळी आयोजकांकडून करण्यात आले आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.